कि हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे राज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का अशा गोष्टीना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होत आहे तुम्ही ते आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देताय सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉईंट आहे तिकडे पिकअप पॉइंट आहे तिकडनं मुली उचलल्या जातात मुंबईमध्ये कांदिलीमध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे हे सावली बार अँड रेस्टॉरंट या सावली बार अँड रेस्टॉरंट मध्ये तीस मे दोन हजार पंचवीस ला समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर बारा यांनी रेड केली ही रेड का केली कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे डान्स बार चालतो अश्लील नृत्य चालतात लाखो करोड रुपये या डान्स बार मध्ये उडवले जातात दौलत जादा होते वेगवेगळ्या प्रकारचे लोक इकडे येतात आणि मुलींवरती पैसे उडवतात असले हावभाव म्हणजे तुमच्या कायद्यामध्ये ज्या काय तरतुदी आहेत डान्स बारला परमिशन कशाला असते डान्स बार नावाचा हा विषयच नाही आहे विषय काय आहे ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्राला परमिशन आहे ऑर्केस्ट्राचे नियम काय आहेत की त्याला प्लॅटफॉर्म असायला पाहिजे त्या प्लॅटफॉर्म मधन कोणीही मुली खाली नाही आल्या पाहिजेत गाणी आणि त्यांच्यामध्ये अंतर असलं पाहिजे सगळं ठीक आहे परंतु पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील डान्स बार मध्ये असे प्रकार होत आहेत पोलिसांनी रेड केली बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या बावीस बार बाला बावीस बार बाला त्यांची यादी मी आता देतो दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ आता आपण तर उपमुख्यमंत्री आता आपल्याच देणं जास्त सोयीचं राहील बावीस बार बाला बावीस गिरायक चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर स्टुअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले या लोकांवरती गुन्हा दाखल झाला ताबडतोब सूत्र हल्ली पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला या पंचनाम्यामध्ये स्पष्ट आहे की कि किती रक्कम जमा झाली मुली डान्स बार हस्टील हावभाव करत होत्या गिरायकांशी लगट करत होत्या सगळ्या प्रकारचे जे काही कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं पोलिसांनी पंचनामा बनवला केस गुन्हा दाखल झालाय हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती बार बारबाला बा, बार, बा, बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले नंतर ती माहिती घेतली मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर काढला एफ आय आर ची कॉपी वाचली मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे मग त्या स्टेटमेंट वाचलं त्या स्टेटमेंट मध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे ग्रह राज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय जसा आणि तो सुद्धा ज्या आरारामांनी बंद केला ज्याला अश्लीलताय जे समाजात निषिद्ध आहे ज्याला समाजात छितू होते अशा गोष्टीना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देताय धडे सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉईंट आहे तिकडं पिकअप पॉईंट आहे तिकडनं मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे आपण मला जास्त चौकशी करायला लावाल मी अजून खोलत जाईल परंतु आता मी जे पुरावे दिलेले आहेत मी पोलिसांचा पंचनामा पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट्स ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्स मध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आता चालवायला दिलेला आहे हा आता आमचा काही संबंध नाही आहे परंतु तसं नाही आहे ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जातं दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट लिहिलं असतं इन इफ कॉन्ट्रॅक्टर मिसयूज अ डान्स बार लायसन द लायसन ओनर एशमेंट ओनर इज जनरली हेल्ड रिस्पॉन्सिबल देटली अकाउंटेबल फॉर द ऑपरेशन अँड कम्प्लायन्स ऑफ देअर लायसन प्रिमाइसेस वाईल द कॉन्ट्रॅक्टर इज इन्वॉल्ड इन द एज्युकेशन ऑफ वर्क द लायसन होल्डर रिमेन लायबल फॉर एनी ब्रीच ऑफ लायसनिंग कंडिशन ऑर लिगल व्हायोलेशन माझं मत स्पष्ट आहे आता तो सुटका होऊ शकत नाही तुम्ही तुम्ही रगडताय रगडताय एखादा हॉटेलवाला तुम्हाला मिळाला तर तुम्ही त्याला पूर्ण चेपून काढताय त्याच्यावरती कशा प्रकारचे खंडणीचे तर आमच्याकडे हॉटेलवाले इतके त्रस्त झाले आहेत की कि अरे किती द्यायचे पैसे पोलिसांना युनिटवाल्यांना द्यायचे लोकल पोलिसांना द्यायचे कोणाकोणाला पैसे द्यायचे सोशल सर्व्हिस ब्रांचवाल्यांना पैसे द्यायचे आणि आता तर आमच्याकडे मंत्र्यांच्या नावाने देखील पैसे मागितले जातात आमदार नगरसेवकांचे तर अजून द्यायचे हे काय चाललंय महाराष्ट्रात मग काय हे सगळं भ्रष्टाचाराची गंगा ही कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगम स्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागला आहे दादा आपण मी तुम्हाला अतिशय चांगला ओळखतो आपण अतिशय कडक शिस्तीचे उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्याबरोबर काम कुठल्याही वाईट आपण कधी सहन नाहीये चूक बरोबर बरोबर बरोबरच्या तुम्ही मजबूतीने खंबीरपणे उभे राहिलेले आहात आणि चुकीच्या पाठीशी तुम्ही आसूड ओढलेले देखील मी बघितलेले आहेत आणि म्हणून तुमच्यासारख्या उपमुख्यमंत्र्यांकडे ज्या मुख्यमंत्र्यांकडे आज ग्रहमंत्र्यांची धुरा आहे जे मुख्यमंत्री आज ग्रह विभागाचा कारोबार अतिशय सक्षमपणे मी चालवतोय असं सांगतायत त्या गृहमंत्र्यांकडे मी आज अपेक्षेने बघतोय की एक राज्यमंत्र्याच्या घरात डान्स बारचं परमिशन आहे त्यांचं प्रेमायसिस ते आहे कायद्याप्रमाणे ते लायबल आहेत कायद्याप्रमाणे ते दोषी ठरलेले आहेत या गृहमंत्र्यां गृह राज्यमंत्र्यांचा राजीनामा मी या दोन्ही प्रकरणात मागतोय मला बघायचंय सरकार काय करतय आणि जर आज सरकारने काही केलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे असा समज आज बारा कोटी जनतेच्या समोर जाईल आणि असा समज जायचा नसेल तर आज तुमची ताकद आम्हाला बघायची आहे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच ती लेट्स आएग... अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण, असो आहे की महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा